भोकर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी एकूण 32 तर सदस्यपदासाठी एकूण 208 नामनिर्देशनपत्र प्राप्त झाले आहेत. यात भोकर नगर अध्यक्षपदासाठी भगवान नारायणराव दंडवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भाजपचे नेते किशोर स्वामी यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवून उमेदवारी अर्ज दाखल केला. भोकर नगरपालिकेवर भाजपची एक हाती सत्ता येईल असा विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
आज भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब व या मराठवाड्याचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय आमच्या आमदार श्रीजाताई अशोकरावजी चव्हाण साहेब, अमिताताई चव्हाण यांनी आज आपल्या भोकर नगराध्यक्षपदासाठी आपल्या भोकर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमचे स्नेही बंधू बाबुरावजी भगवानरावजी दंडवे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्यासोबत जे 22 नगरसेवक म्हणून उभे आहेत त्यामध्ये भोकरचे शहराध्यक्ष असतील, आपल्या तालुक्याचे सरचिटणीस आणि ही सर्व टीम आज आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी या भोकर शहराचा विकास आजपर्यंत केलाच, याही पुढे या भोकरचा चेहरा बदलण्याचं स्वप्न जे साहेबांचं आहे ते सत्यात उतरण्याचं काम भगवानरावजी दंडवे हे करतील, ही अपेक्षा भोकरवासियांची भारतीय जनता पार्टीची आहे.
मुख्य आव्हान कुणाचं राहणार?
मुख्य आव्हान नाहीच आम्हाला, उमेदवार मुख्य आव्हान इथं नाही, कारण इथं त्यांना उमेदवारच मिळाले, इथले आमचेच उमेदवार पकडून पकडून नेऊन भरण्याची तयारी तिथे सुरू झाली. मुख्य आव्हान इथं आम्हाला कोणाचंही नाही.
तर दोन नगरसेवकामध्ये आता वाद झाला, काय होतं?
वाद काहीच नाही, आपापसातला वाद होता तो मिटला.
हां, नगराध्यक्ष पदाचा चेहरा आहे तुम्ही, काय विकासाचा अजेंडा असेल? आज फॉर्म भरला.
आदरणीय आमचे नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या श्रीजयाताई, आमचे आमदार श्रीजयाताई चव्हाण व भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादानं आम्ही आज अध्यक्षपदाचा उमेदवार व आमचे 22 नगरसेवक सर्व आज फॉर्म भरलो आणि आता फॉर्म भरणे आमचे संपले आहे.
विकासाचा काय अजेंडा असेल? काय?
विकासाचा विषय म्हणजे आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी या मतदारसंघात आल्यापासून 2009पासून आज तागायत या भोकरच्या विकासाचा पूर्ण कायापालट केलेला आहे. भोकरमध्ये जे काही विकास झालेला आहे, आज भोकर जे नगरी सर्व जे काही गोष्टी आहेत त्या आदरणीय साहेबामुळे आहेत.